काय बाई धुळला, लय धुळला होती बाई खरं ना. रोजच्या रोज एक तर माझ्या इकडे येऊन झाड नाही होत नाही. वापरात नसलं तरी भलकोसाच धुळला होते बाई. मला तर वाटते सारवाच लागते एकदा मले.
मीना, काय करू राहिली हो इकडे?
हा, मी झाडून राहील ती म्हटलं.
काय काम आहे बा? हो इकडे. आता का झाडणं अर्जंट आहे का ती? कोण येते इकडे? मला दरवाजा उघडा दिसला, मारलं का? मला वाटलंच तू असशील. कोण येणार आहे दुसरं? काय झाडून राहिले ते रिकामे धंदे?
असं सांग माय, घर होय ना, झाडसान ना का कुठे रोज रोज येऊन राहिले झाडाले होते नाही मा रोज येणं. आता 4-5 दिवसातून एकदा झाडलं ना, पान धुळला झाला, 4-5 दिवसाच्या उभार झालं, खरं तर झाडलंच नाही. रोजच्या रोज झाडलं उलट एवढा फरक नाही पडत. लयच धुळला झाला निरा. मी तर म्हणते सारवाच लागते मला एकदा. सारवलं की जसं धुळलाही दबते आणि घरी साजरं राहते.
काही रिकामे धंदे नाहीत करावं लागत. काही इकडे राहायला नाही यायला लागत तुला सारवायले. राहू दे, हे बंद पडेल, ते तिकडचंच करत जाय. आता या खोलीचं काही काम पडते का या गच्चा? ते पुढचं पुढचं करा तिकडचं.
बंद बंद राहून अजून जास्तच खराब होते.
मग होऊ दे, मग ज्या दिवशी काम पडेल त्या दिवशी करता येते. तिकडलंच करावं ते करावं नाही चाललं इकडे. मग ते म्हटलं दवाखान्याचं काय चालतं का दवाखान्यात?
हो, दवाखान्यात जा लागते नाही, सकाळी जाऊ ना. आज आता लय थकला माझा जीव. तसं आज म्हटलं आज झाला महिना, आज म्हणे तर महिना झाला की दाखवली या, जाऊ सकाळी.
मग आता सांगितल्या त्या दिवशी जावं की नाही. सकाळी मग फवारा आहे मारतो म्हटलं.
आज का चाल बाई मग काही कर नाही, चला मग. मला अंगात धुवा लागते, लय अंग मग खसखस झालं, अंग धुवायचंच राहिलं तर मला राहू देतो मग मी असंच. जाऊ मग.
हो चाल, कारण कसं सकाळी मग मला फवारायला गडी सापडला तर मी फवारा धरतो. पाण्याला पाहिजे मला कोणी, मी फवारा मारतोय का बरी, पण पाणी आणायलाच लागून की मग घोर नाही राहत.
मी येतो ना मग, काले गुढी पाहता फुकटची मजुरी दे ना. तो काका फुकट येते का? 300-400 रुपये रोज घेईन, त्याच्यापेक्षा मी देतो ना पाणी आणून.
रिकामे धंदे कमी कर, हे घरचं आवरत जाय. मी पाहतो एक गडी अन करतो. चल बरं, कर बरं मग तू तयारी कर बरं. राहू तिथे काय राहिलं असेल तो आता दवाखान्यात जाऊन येऊ, ते हुकलं नाही पाहिजे ते. हा मग सकाळी मग गोर नाही, मग फवारा धरला की एका दिवसात हो का 2 दिवसात हो. कर ते बंद कर, चल आवर तिकडलं चल. पिंकी गेली का शाळेत?
हो ते गेली. चाल बाई आता मग करू काय बंद. आता का मला झाडू देतात, जाऊ दे बाई दवाखान्यात जाऊन येतो मग. लय धुळा झाला बाई. हे घरी नसले की मला सारवणं सुरू करून द्यायला लागेल, मग एक बरे आपच बोलत बसतील, नाही तर मला सारूच देणार नाही ते. एकदा सारवणं सुरू केलं, पतिरा घेतला की मग काय म्हणणार आहे. कारण सारवल्याशिवाय हा काय धुळा दबत नाही बाई हो. नाही तर दिवाळीच्या बाबतीत हे घर तर निरा खंगारखानाच होऊन जाईल. आता किती म्हणलं तरी वापरात नाही, पण बंद जरी असलं तरी घरच होय ना शेवटी.
तिकडच तर समजा होती, पण तरी आता इकडे लयच खकास खाना झाला की साजरं नाही लागत. एकदा मला दिवाळीच्या पहिले हे सारून घ्यास लागेल बाई. मग तसंही पुढे माझ्या नाही सारवल्या नाही जाणार. आता सारवायला लागेल मला, पाहा लागेल याचा मेळ काय येते तर.
चाल ना मग, करणं बंद आहे, काय करू राहिली?
आ हो आली. <coughs> लय बेटास का आला धुळ्याचा. पडू देतो माहीत असंच आणि जातो बाई दवाखान्यात. काय नाही, ते डॉक्टरीन कॅल्शियमच्या गोळ्या देते फक्त आणि झालं. आणि पुढच्या महिन्याला या म्हणून सांगते अजून. आता पिंकीच्या बाबतीत कुठेच मी इतकी दर महिन्याला दवाखान्यात जात जा, पण जाऊ दे माय, आता म्हणतात ते तर झाले पुरते अजून आपल्या वर्षी.
ओ my बाई, हे कुठे गेलती माय? कुठे गेलती हो मीना?
मी माझी काय गोष्ट आहे माय बाई, उठले सुटले की मस्त चालली माय आता हिंडाले फिरायले. आज तर मग कुठे आटत बसून गेलते माय बाई? कुठे गेलते बा? पिक्चर पाहायला गेलते का? कोणी कुठे गेलं म्हणजे पिक्चर पाहायला जात असते का इमले? दुसरे काही कामं नसतात का? ओ my, कशी असो मीना, म्या गंमत केली. काय झालं माय बाई? काय झालं मीना? म्या मजाक मजाक मध्ये म्हटलं. कुठे गेलती हो?
का हो मीना?
कुठे नाही, दवाखान्यात गेलती मी. दवाखान्यात? हे चांगलं आहे ना सगळं? तपासायला गेली असेल नाही? हो चांगलंच आहे.
इमले, काय झालं बाई? डॉक्टरनं काय सांगितलं वाटते बिचारी. काय इमले, तुला डोकसच नाही, काही बोलत राहतं. मला वाटलंच बरं तिच्याकडे पाहिल्या पाहिल्या हे नाराज आहे म्हणून.
अ my मन कर ना, कशी आहेस व? म्या मजाक मजाकीत म्हणलं बिचारे तिले. मला काय माहित होते दवाखान्यात गेली म्हणून. आणि म्यातलं गेली असेल तर असं मला काय माहिती काय सांगितलं, काय काय सांगितलं असेल डॉक्टरनं? पण सगळं तर चांगलं आहे. मग आता मागच्या बारीनं गेली तिथं चांगलं आहे चांगलं आहे असंच तर सांगे माय. अन आता काय सांगितलं असेल हो? 4 महिने झाले तिले.
इमले, पण 4 महिन्याच्या मानानं तिचं पोट दिसून राहिलं का? हा, वाटते तरी का?
माय म्हणजे तो काय म्हणणं आहे?
नाही, तसं काही नाही, मुकीर आहे. काय सांगितलं असेल व डॉक्टरनं? लयच नाराज झाली मी ना. पण ती गेलती काय दवाखान्यात? आता तो गणपतीच्या वागती लागे रांगोळी काढायला आली लागे, त्यातून नाही तर आरतीली ये. आता मला वाटतं परात दिवशी तिनं मला म्हणे ना, तिकडलं घर साफ सफाई करतो बाई, साळून झाडून सारून घेतो दिवाळीच्या पहिले, अन मग दिवाळीत मग इकडलं करावं का तिकडलं करावं मला सांगे ना. आता जसं जसं होते तसं तसं करतो. काय झालं काय सांगा बाई, जाऊ दे बाई, आपल्याला काय माहित नाही बाई, काय बोलायला पुरत नाही बाई कोणाच्या मनात.
काय हो मन कर ना बाई, नाही उगाच गंमत केली का तिची, तिला वाटलं असेल नाही. जाय बाई, मा स्वभाव आहे मजाकी, मी मजाकी मजाकीत म्हणलं बिचारे. जाऊ दे, मी जातो तिच्या घरी, मी पाहतो विचारतोच तिले, काही होत नाही.
मले का ते बोलली तर मला काही फरक नाही पडत, पण काय झालं तिले नेमकं, डॉक्टरनं काय म्हणलं काय नाही समजते तर खरी. चाललं मन करणार काका लोक आहे का ते, चाल ना विचारून तिले, आपल्याला नाही तर कोणाला सांगेन ते.
हो चाल ना, चाल ना मग काय तर. हो चाल विचारू. ओ my थांब ना, मला माझा दरवाजा ओढू दे ना, उघडाच आहे ना.
हो ये तुम्ही चालले पुढे.
हो अब थांब ना, तर दरवाजा ओढतो न येतो.
मग शांताबाई निजेलात का? शांताबाई निजेल हा का व? माय येईल तर साजरी झोपला गेलाय वाटते, अति झोपला माय हालात. जाऊ दे बाई, काय उठवायला पुरत नाही. उठू का व? येईल विचारलं तर जरा बरं वाटेल. उठवतो. शांताबाई, अ शांताबाई, झोप लागली का हो? शांताबाई.
अ ओ my Meena, ये ना.
कोण?
अहो, झोप हो बिचारे, डोळे साजरे भारी पडले माय. ये ना बस ना.
मला वाटलंच तुम्हाला झोप लागली, उठवत नव्हती पण उठवाच वाटलं बाई. तुमची झोप मोडली, पण मला तुमच्या संग बोलायचं होतं.
बस ना मग, काय एवढं का काय हे आहे का? बस ना, काय झालं? आणि तू अशी नाराज करून दिसून राहिली, काय झालं? समजा चांगलं आहे?
अहो शांताबाई.
अमाय खाली कोण बसली? वर बस ना. काय झालं असं? काय झालं मीना?
शांताबाई दवाखान्यात गेलती बिचारी मी काल.
हा मग?
बिचारा डॉक्टर ते सोनोग्राफी सांगली.
मग काय घोर आहे, सोनोग्राफी करतातच मीना, आजकाल लय खेप सोनोग्राफी करतात, तीन तीन खेप करतात. मग त्यात काय होत असते? केली नाही का मग सोनोग्राफी?
हा ना केली ना माय, 850 रुपये लागले त्याले न्यारे सोनोग्राफीचे. तर त्याच्यात की नाही बाई.
हा काय आला सोनोग्राफीत?
बाई डॉक्टरचं म्हणणं झालं लय अशक्त आहे ते असं, अन बा जर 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 15 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्यांना, जशा 15 दिवसाच्या गोळ्या जर डबल सोनोग्राफी करू म्हणे, ते काय होते तर 15 दिवसाच्या गोळ्या घ्या म्हणे, नाही तर तरी लय साजरं झालं तर मग काढून टाका लागेल म्हणे.
ओ my, अव तसं नसते मीना. अव काही काही पहिल्यांदा अशक्त असते, मग गोळ्या औषध देतात डॉक्टर लोक. आजकाल लय सुधारलं माय बाई. हा अब गोळ्या औषध देतात चांगले पॉवरफुल, त्यारस पण चांगलं होते. गोळ्या आणल्या नाही का तुम्ही मग त्या?
आणल्या ना, 15 दिवसाच्या गोळ्या दिल्या. 15 दिवसाच्या गोळ्या 700 रुपयाच्या झाल्या शांताबाई. 700 रुपयाच्या गोळ्या 15 दिवसाच्या लागे, 850ची ते सोनोग्राफी, त्या डॉक्टरींची फी, बंदी 2-2.5 हजार गेले काल आमचे. एक टानिकची बाटली दिली माय, हो टानिकची बाटली दिली उभार 450 रुपयाची ती एक बाटलीच आहे.
अव
दवाखाना म्हणलं की खर्च येतेच. आजकाल पहिल्यासारखं नाही राहिलं. ते पहिलं न्यारं होतं, आता न्यारच आहे. दवाखान्यात गेला की ते महागाचा औषध गोळ्या देतातच. त्याचं नको तू टेन्शन घेऊ. जाऊ दे, माणूस कमावते कासाठी? हा, स्वतःच्या जीवासाठीच ना, स्वतःच्या लेकरा बाकरासाठीच ना. मग त्याच्यासाठी जसा खर्च केला तर काय एवढं मन दुखवा लागते? तर शांताबाई, मन दुखायचं नाही हो. पण बिचारा डॉक्टर म्हणे जर जमलं नाही तर काढून टाका लागेल म्हणे. सांगा आता कोणाला सांगा? म्हणजे आता आता आराम म्हणसा तर कसा आराम करा? हा, आता तू बाई आता चालल्या गेल्या त्याच्या घरी. सांगा त्याला किती खेप बोला. हा, मायले फोन केला तर मायचं अंग दुखून राहिलं, मायले टायफॉइड झाला. हा, माय टायफॉइड झाला, त्यानं माय येत नाही अन दुसरं कोण येईन? सतुबाई येऊन जाऊन तर ते तर पाहुणा ती राहत नाही तर ते बाईले नाही दो घरी दोचित होते त्या बाईचं. आराम आराम कसा आराम करावं सांगा आता. आ ते पिंकीच्या भोवती काम जमतात का सांगा बरं? पुरीच्या जातीला एवढं मोठं धंदा नाही जमत. तिची शाळा आहे, तिचा अभ्यास आहे, ते ट्युशन आहे. आ कसंच कसंच जमीन बाई. मला वाटते शांताबाई काही जमत नाही बाई व. तसे डॉक्टरनं म्हटलं 15 दिवसाचं घेऊन पा, जर नाही जमलं तर लवकर काढलेलं बरं असं म्हणे. मग उगाच म्हणे काय माहिती किडटी कल काहीतरी म्हणे बाई. ते होते म्हणे. मग मग काढलाही जात नाही म्हणे. आणि मग उगाच म्हणे मग अशा लेकराला जन्म दिल्यानं तू त्याचंही जीवन खराब म्हणे आणि तुमचंही खराब. शांताबाई मला वाटते काही केंडेल कांडेलच आहे बाई. म्हणूनच डॉक्टरनं असं म्हटलं की नाही, त्याला दिसलं असेल त्या सोनोग्राफीत काही. आपल्याला का तो समज सांगते, पण सांगलं त्यानं उडत उडत असं असं काही पुरत नाही म्हणे. त्याच्यापेक्षा तुम्हाला जन्मभर त्रास म्हणे आणि त्या लेकराला त्रास म्हणे असं म्हणे बाई. अमाय, लढू नको बरं मीना, लढू नको. मॅटस का तो? आव काहीच नसते बाय. पहिले लय सुधरते ना माय. पहिले पहिले जसं कसले काही तर देवावर विश्वास ठेव. कायच म्हणू बाई मी तुला आता. लढू नको बरं मीना. काही मला म्हणू नका शांताबाई, काही खोटी खोटी शाश्वती देऊ नका बाई. काय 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 कळत नाही काय? पिंकीच्या बाबती बिचाऱ्या हो काहीच नव्हतं व. तुम्ही का पाहिलं नाही तिच्या बाप निरा दारूत पडेल अशी आ सदान कदा. मला इकडे काय ध्यान होतं कोणाचं तरी काय झालं नाही. अशी काठी जन्माला आली साजरी थर थर फय फय. आ काय तिला सुई गोळीची गरज नाही ना, मला सुई गोळीची गरज नाही राहिली. मा बापानं मेन हॉस्पिटलला डिलिव्हरी केली, तुम्हाला का माहित नाही? आ काही होतं का माय? लेडी हार्डिंगले मेन हॉस्पिटलला झालं माय, लेडी हार्डिंगले डिलिव्हरी झाली माई. काही होतं का सोय? आता तर माय पहिल्या माहित झालं तसं पासून दवाखाना चालू आहे. आणि ते गोळ्या आणि ते टानिक आणि ते माय पाहिलं तर पहा असं हा? असं असते का शांताबाई कुठे आता? अव तसं काय नसते मीना. हा त्या वरच्याचे देण असली की काय घेणार नाही. हा अहो आताही समजा चांगलं होते, जरसा धीर धर, असं लढू नको, अशी एखादा मना अंग नको टाकून देऊ. अचानक कसं होईन? अव मनात कधी सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत. साजरा देवावर भाव ठेव, समजा चांगलं होते. आ आपणच हातपाय गाळायचं नाही, त्याच्यावर सबन भार टाकून द्यायचा. जे काय करायचं तूच कर म्हणा, जे माझ्यासाठी चांगलं असेल ते तू कर म्हणा, कारण आपण चांगलं करू शकू मीना, पण तू आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ करू शकते. तो आपला देव आहे, त्याच्यावर तू विश्वास ठेव. आ डॉक्टर सांगते तसं तसं कर. आ त्यानं दिला ना सुया गोया, आराम कर तू. तुला आराम सांगला ना, तू आराम कर. मी करतो ना, मी देतो तुझ्या घरचा सबन, दोन्ही टाइमचा स्वयंपाक पाणी, आ ते पिंकीचा सकूनचा डबा सबन करतो मी. आ काले तो याई नाही येऊ शकत, मग काय झालं? आ आणि मी लावतो सतुबाईले फोन आणि त्या पाहुण्याला फोन लावतो की या म्हणून. आ आणि 2-4 दिवस सतुबाई काढून देतात, आणि 2-4 दिवस मी काढून देतो. अहो 15 दिवसाची गोठ आहे ना. आ एवढं काले तू हे करून राहिली? आम्ही हाव ना. तुम्ही भले करसा ना शांताबाई, पण काही अशी नाही, मग काढूनच टाका लागे. पाय माय असं वाटलं माय बाई देवानं अचानकच कसं काय आपल्या फाटक्या झोडीत एवढं मोठं दान टाकलं अचानक. तेच म्हणे नाही, म्हणशी नाही, काही नाही, पण द्यायचंच नव्हतं तर असं आशा काय लावली या देवानं? हा हा असंच करते की नाही? मा मनात होतं का काही? मला तर बरं चालू होतं ना माझं जीवन. हा माय पिंकी, मा घर, मला चालू होतं ना समजा. काल अशा खोट्या आशा लावल्या, खोट्या आशा लावल्या ना, असं असं. आ, सांगा बरं काही आहे का देव मग? हा तुम्ही म्हणता की देव सबन करते, मग असं करते का देव? आधी हसवते न मग लढवते नाही, हे काम करते तुमचा देव. मी का मागायला गेलती का त्याले? हा देऊन तर दिलं, मग सासरं द्यायला लागत होतं ना. असं कोणाच्या मनाले पाजर फोडाव आणि मग त्याला आठवून टाकाव नाही? शांताबाई कसं होईल व? माय मीना, मीना बिचारे माफ कर बिचारे, मला काहीच माहित नव्हतं यातलं. मी आता मजाक केली फक्त, मला यातलं काहीच माहित नव्हतं हो, देवाची शपथ. तुला राग आला का हो मला? मी तर घरी गेलती विचारे मन करणाले, मन करणापुरीच्या घरी गेलतो की नाही? तू घरी नव्हती म्हणून इकडून चाललो होतो, तर चप्पल दिसली माझ्या दारात म्हणून अंदर आलो. मीना अहो तू काळजी नको करू ना, आम्ही समजा जणी तुझ्या संग आहो. नाही हो इबले, तोला काय राग करू मॅटस का? तोला काय बरं राग येणार आहे? राग बोले कोणाचाच नाही आला, मॅटस का राग खायला येणार आहे? मी माझ घरात आहो.
पाय बिचारे, असं झालं बिचारे.
अहो मीना, हे पाय, तुला गोट सांगू का एक? हे पाय, हे पाय, लढू नको तू. मै भावजय पाहिली की ना, लाईनी भावजय, आ तिच्या बहीणले असंच डॉक्टरनं सांगलं होतं, तिसऱ्या महिन्यातच सांगलं होतं तिले तर. हा म्हणे जर लेकरू कुचीनच आहे म्हणे, ते काढूनच टाका लागते. मग थोडी ते ना जशी हिंमत घेतली, सुधरीन का सुधरीन का. अव मग म्हणे अशक्त आहे, असं आहे. ह्या पाय, ते डिलिव्हरी होईल लोक भेट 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 राहिले. साजरं लेकरू झालं हो माय, असं मस्त गोब्याचं गोब आहे व अन नाकी डोळी चर चर, हाताचे बोट पायाचे बोट समद पद्धतशीर आहे. अहो काही नसते ती, काही देव नाही. आ देवाची करणी नारळात पाणी. अहो तो समद बरोबर करते.
मी तिला तेच सांगून राहिली की एखादा माणूस हातपाय गवून बसू नको. हा उलट उलट येणं तब्येत खराब होते जास्त विचार केल्यानं. अशा बाबतीत तसंच ते विचार नाही करावा लागत, जेवढं होईन तेवढं खुश राहा लागते. हा अहो मीना, तू काळजी नको करू ना. हे पाय, म्या काय म्हणलं इमले, हे पाय, म्या म्हणलं इले, म्हटलं हे पाय, हे म्हणते 15 दिवसाचा आराम सांगला म्हणे डॉक्टरनं, 15 दिवसाच्या गोळ्या औषध दिलं म्हणे ते, की बा 15 दिवसानंतर जर काही फरक पडला तर आपण डबल सोनोग्राफी करीन डॉक्टर, जसं समजेन त्याले. हा तर मग 15 दिवस का आपण हिचे काढून देऊ शकत नाही का? हिनं पुरा गादीच्या खाली पाय नाही टाकला बाजीच्या खाली, तरी आपण हिचे 15 दिवस काढून देऊ शकत नाही का? हा नाही एकीच्यानं झालं पण समदे मिळून आज मी देईन, सकाळी तू देजो, परवा ते देईन. हा आणि 2-4 दिवस सतुबाईले बोलव. हा 2-4 दिवस सतुबाई कशाही काढून देतात, त्या पाहुण्याला हात धरून थांबवल्या जाते की थांब बापा अतीच. हा असं असं आहे तर पाहुणे काय एवढा बिनमाणुसकीचा नाही ना, ऐकते तोही पाहुणा, थांबते अशा बाबतीत. हा भागते ना मीना, सगळं चांगलं होते, फक्त तू अशी गौन नको जाऊ बाई. हा हव मीना, ह्या पाय, माघारी काही घर नाही, तुला माहित आहे ना. हा मा माणूस काय सकाळून चालला जाते. हा अन मी न मा पोरग मी करतो त्या घरचं समज. ह्या पाय, हा स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नको तू, धुणे भांडी मी त्या घरचे सब बंद करून देतो ना, आणि एक एक दिवस आम्ही स्वयंपाक घेत जाऊ का बा मन कर ना.
हा चालते, मा पोराच्या डब्या संगच तुला पोरीचा डबा करून देत जाईन मग मी. पिंकीच्या डब्याचं टेन्शन घेऊ नका, किसनाच्या डब्यासोबतच हिचा डबा होते. आ आणि किसनाच्या टिकून संग आली शाळेतून की त्याच्या संग जेवायला पाठवून देत जाय माझ्या घरीच. आ आपण दोघे जणी सोबतच ट्युशनला जातात, तिकून आल्यावर सोबतच जेवत जातील. हा तिच्या जेवणाचं डब्याचं कायच टेन्शन घेऊ नको ना पोरीचं, बरोबर किसना संग सगळं होतीन तिचं. आ आणि तो घरचा डबा मी देत जाईन ना, एक दिवस मी देईन, एक दिवस शांताबाई देईन, एक दिवस सरिताई देते, पण तिला माहित नाही यातलं काही. आ आम्हालाच तर आता माहित झालं, माहित म्हणजे आम्ही फक्त असं कल काढलं आहे त्याच्यावरून अति आलं तर हे सारं माहित झालं.
काय जो मलाच तर बाई मा पायाखालची जमीनच सटकली, मन करणार काही म्हण.
तू लढू नको बरं, लढू नको तू. समजा चांगलं होते मग सांगलं तू, सांगलं ना मा भाऊजाईची बहीण आता का दुसरी आहे का ती लय दूरची आहे काय? तू म्हणशील ना तर मी फोन लावतो तिले संध्याकाळी, मा भावाला फोन लावतो, मा भाऊजाई संग बोलतो. आ ते सांगते तुले. अहो तिच्या भाऊजाईचं असं झालं ना माय बाई, तिच्या बहीणचं, माई भाऊजाई नाही का लाईनी भाऊजाई, तिच्या बहीणचं पहिलंच लेकरू होतं तिचं तर. मग ते तर किती भेले होते, घाबरलेच होते निरा, पण समजा चांगलं झालं. मी म्हणतो असं हाय हो माय बाई लेकरू, तू म्हणशील की असं सांगलं का डॉक्टरनं? अहो मस्त आहे.
अव काही काही डॉक्टरचंही चुकते असं काही नसते मीना. नाही तसं काही नाही, पण डॉक्टरचं चुक्याचं तर डॉक्टरनं सोनोग्राफी केली ना हो हिमले, सोनोग्राफीत कळलं त्याले. पण मी ना आता त्यानं जे सांगलं ते पुढच्या बारीने तसं तसं असं आहे का? आ अव एका क्षणात पलटवायची ताकद त्याच्यात आहे. हा एका क्षणात तो सबन पद्धतशीर करते, त्याला काय पापन हावले लोक त्याचं सगळं हे होते. हा त्याच्यावर विश्वास ठेव, देवावर विश्वास ठेवून शांत राह. तू धंद्या पाण्याचं टेन्शन घेऊ नको. आराम सांगला ना त्या डॉक्टरना, तू फुल आराम कर. हा कोणत्या जन्मात पुण्य केलं तर बाई बाई एवढ्या सासऱ्या भेटल्या हो तुम्ही. हा जसे काही मा बहिणी वा. हा का काय नाते का आहे आपलं? मी तर म्हणतो मागच्या जन्मीतल्या बहिणीच आहात तुम्ही मला, म्हणून ते एवढी काळजी करता. अव का बहिणी मानायला का रक्ताचेच नाते पाहिजे असतात का मीना? हा प्रेमाचे नाते रक्ताच्या नातेपेक्षा लय बरे असतात. शेजार धर्म कायले म्हणतात तर हे सोयरे लय मागून येत असतात, पहिले शेजारीच येत असते धावून. म्हणूनच प्रेमाचं नातं सर्वश्रेष्ठ मानल्या जाते. आम्ही बहिणीच आहोत आल्या, बहिणी नाही का आम्ही? का बहिणीपेक्षा कमी आहोत का? सांग बिचारे कसंच होईल.